हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि मी ना खूप दिवसातून व्हिडिओ घेते. मला वाटतं एक दीड महिना झालं आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ अपलोड नाही, कारण दोन हजार सव्वीसची नवीन सुरुवात होती ना, तीच आपल्यासाठी खूप म्हणजे खराब होती म्हणा किंवा चांगलीच नव्हती, असंच असंच होतं. त्यामुळं मला वाटतं एक तारखेलाच, हां एक नाही त्याच्या अगोदर पंचवीस सव्वीला मागच्या डिसेंबरला मी व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यानंतर मी कोणताच व्हिडिओ अपलोड केला नाही. आणि त्याच्यानंतर एक तारखेला असं काही घडलं होतं ना, तर मला व्हिडिओ which म्हणजे अपलोड करावं किंवा काय करावं, रील्स वगैरे टाकाव्या, काहीच इच्छा होत नव्हती. कारण घरामध्ये माहोल असा होता, सगळे टेन्शनमध्ये होते आणि व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हटलं तर मला मन पण होत नव्हतं. आता एकदा तर मी ठरवलं आता हां यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे टाकायचंच बंद करूया, कारण मला मनच होत नव्हतं. पण चला आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात आणि जे काय झालं होतं ना मी तो ते तुम्हाला हळूहळू सगळं सांगेन. आणि आता सगळ्या गोष्टी छान झाल्यात. तर चला म्हटलं फौजींना आपण मंदिरामध्ये जाऊन येऊया. आणि हे सगळं होऊन एक महिना झालं. आज एक फेब्रुवारी आहे, तर एक फेब्रुवारी आहे तर संडे आहे. तर म्हटलं चला फौजी म्हटले आपण मंदिरात जाऊया, खूप दिवस झालं मंदिरात जायचं म्हणतो पण टाईमच भेटलं नाही. आणि आज फौजींना थोडा टाईम आहे तर आपण मंदिरामध्ये चाललोय. इथं बंगालमध्ये कालीघाट मंदिर आहे, तिथं माताचं मंदिर आहे. तर चला आज आपण मंदिरात जाऊया दर्शन करायला, तुम्ही पण आमच्यासोबत चला. आणि मी तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये सांगेन की एका महिन्याच्या पूर्वी काय काय झालं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ का नाही बनवले. सगळ्या गोष्टी आमच्यासाठी खूप म्हणजे खूप त्रासदायक होत्या, खूप टेन्शनवाला एक महिना गेला. पण आता हळूहळू सगळ्या गोष्टी सुरळीत होत आहेत, तर छान वाटते. तर चला जाऊया आपण दर्शनासाठी, तुम्ही पण चला आमच्यासोबत, करा व्हिडिओ कंटिन्यू. चला तर मग. आणि चला तर व्हिडिओची आता सुरुवात करूया. आणि एक महिन्यापूर्वी काय झालं होतं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगेन. एवढ्या दिवस व्हिडिओ का आले नाहीत. एक जानेवारी आणि नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू झालं होतं आणि एक जानेवारीचा दिवस होता. अर्णव दुपारी खेळायला म्हणून गेला आणि कसा त्याचा पाय निसटला म्हणजे शिड्यावरनी, आणि त्याच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं. आणि अर्णव आपला म्हणजे खूप त्याला खूप म्हणजे खूप त्रास झाला. एक महिना तो स्कूलला पण गेला नाही, त्याला खूप म्हणजे त्रास होत होता. आणि फौजींना पण त्याला सारखं सारखं हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. प्लॅस्टर घातलं तरी पण त्याला एक आठवडा ना आतमध्ये खूप दुखलं. आता तो ठीक आहे आणि त्याचं प्लॅस्टर पण निघाला आहे. आणि असं काही असलं ना की व्हिडिओ बनवायला मन पण झालं नाही. आणि असल्या काही म्हणजे आपण कसं व्हिडिओ बनवतोय म्हटल्यानंतर सगळ्या आनंदाच्या बातम्या सांगाव्या, तुम्हाला पण असं काहीतरी व्हिडिओ बघताना छान वाटावं. पण हे असं काहीतरी आपलं रडगाणं असतं ते सांगायला मला नको वाटतं. त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओज बनवायला नको.
काही नाही होईल थोड्या दिवसानं, थोडे दिवस लागणार अर्णवचा आता प्लॅस्टर निघाला आहे, तो थोडा थोडा चालायचा प्रयत्न करतोय.
आणि आपले एवढ्या दिवस व्हिडिओ आले नाहीत, आपले डॉक्टर म्हटल्यात ना, चला.
अजून त्याला पूर्णपणे चालता येत नाही.
आ
डॉक्टर म्हटले अजून त्याला एक दोन महिने जातील रिकवर होण्यासाठी. तर फौजींना आज सुट्टी होती, तर म्हटलं फौजींना चला, एक महिना आपला ना खूप म्हणजे खूप त्रासदायक गेला, आता थोडंसं मंदिरात जाऊया. मंदिरात गेल्यानंतर मनाला पण खूप शांती मिळते. आणि इथं मंदिर आहे ना काली माता मंदिर, खूप फेमस आहे, कलकत्त्यामध्ये आहे ते मंदिर. आणि आपल्याला इथून ट्रेनमधून ट्रेननं जायचं होतं, तर डायरेक्ट ट्रेन होती कलकत्त्यापर्यंत. तर म्हटलं चला आज मंदिरात जाऊया. आणि अर्णवला पण एक महिना झाला घरातून बाहेर नाही, हॉस्पिटल ते घर एवढंच त्याचा प्रवास. तर त्याला पण वाटत होतं कुठेतरी बाहेर जाण्याचं. तर म्हटलं चला आपण मंदिरामध्ये जाऊया. इथं आता आम्ही रिक्षाचा वेट करत होतो. रिक्षा घेऊन आपल्याला ट्रेनमध्ये जायचं आहे. ट्रेनमधून नंतर कलकत्त्याला आपल्याला जायचं होतं. चला तर आता आपण जाऊया आणि करूया आपला प्रवास सुरू. आणि आता इथं रिक्षा वगैरे आली होती, तर चला म्हटलं रिक्षामध्ये बसूया. आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटलं की नवीन वर्ष असले की सगळेजण नवीन स्वप्न धरून चालतात, पण आमच्यासोबत असं झालं. आणि बरोबर एक तारखेलाच झालं. अर्णव कुणाल बाहेर खेळायला गेले होते दोघं पण. दुपारचं जेवण वगैरे केलं. थंडी जास्त असल्यामुळं मी म्हटलं संध्याकाळी नको खेळायला जायला, दुपारीच दोघं पण जावा खेळायला. आणि आपल्या बिल्डिंगमध्ये नाही, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये ते दोघं खेळत होते आणि लपाछपीनं खेळत होते. माहीत नाही कसं म्हटला मम्मा मी पळत पळत सिड्यावरून म्हणजे जात होतो आणि एक दोन सिड्या म्हणजे पायऱ्या त्यानं बघितल्याच नाही, डायरेक्ट उडी मारल्यामुळे त्याचा पाय फ्रॅक्चर झालं. आणि खूप त्रा त्रास झाला, खूप म्हणजे खूप. तो त्या बिल्डिंगपासून आपल्या घरापर्यंत येईपर्यंत त्याच्या डोळ्यातून पाणीच थांबत नव्हतं, एवढा त्याला दुखत होतं. घरी आल्यानंतर मग मला म्हटला मम्मा मला पायाला काहीतरी झालंय, दुखतोय पाय. लगेच फौजींना बोलवलं, हॉस्पिटलला नेलं. त्याच्यानंतर एक्सरे वगैरे काढले, मग कळालं की अर्णवला आपल्या पायाला फ्रॅक्चर आहे. तर आपण विचार पण करत नाही अशा गोष्टी घडतात. तर ह्या वर्षीचं दोन हजार सव्वीस आहे ना, सुरुवातीलाच असं झाल्यामुळं खूप मन दुःखी झालं. कारण सगळ्यांनाच असं वाटतं की सुरुवातीला म्हणजे नवीन वर्ष असलं की सगळं चांगलं चांगलंच घडावं आपल्या बाबतीत, की आपलं वर्ष चांगलं जाईल, पण माहीत नाही काय. आणि मागच्या वर्षी पण आमच्यासोबत हाच प्रॉब्लेम झालता. मागच्या वर्षी माहीत आहे तुम्हाला, व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, आपल्या अर्णवचा हात फ्रॅक्चर झालता. स्कूलमध्ये फुटबॉल खेळताना हाताला लागलं आणि सॉरी म्हणजे फुटबॉल का व्हॉलीबॉल काहीतरी खेळताना त्याच्या हाताला लागलं होतं आणि हात फ्रॅक्चर झालता स्कूलमध्ये. आणि ह्या ह्या वर्षी सुरुवातीलाच पाय फ्रॅक्चर झाला. तर नको ना वाटत होतं की असं घडायला, पण आता काय करणार, ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडतातच. आपण किती जरी मुलांना जपलं ना तरी पण कधी कधी असं होतं. आणि रोज अर्णव कुणालला मी पार्कमध्ये घेऊन जातो, जास्त करून एकट्यांना सोडत नाही. पण त्या दिवशी दुपारची वेळ होती, तर मी म्हटलं जावा तुम्ही दोघं खेळा, मी घरातली कामं आवरतो. आणि अर्णव ना जास्त असं म्हणजे पळापळीचे खेळ खेळत नाही. कुणाल आपला जास्त इकडं तिकडं पळणे किंवा जास्त हे करणे, पण अर्णव एवढा नाही. पण माहीत नाही जे व्हायचं ते होतंच. पण चला हळूहळू आपला अर्णव ठीक होतंय. आणि मला पण खूप टेन्शन आलं होतं, पायाला लागलं, एक महिना स्कूलला नाही गेला, अभ्यासाचं पण खूपच लॉस झालं.
आणि चला आपली ट्रेन यायला अजून थोडा टाईम आहे, फौजी अजून तिकीट काढायला गेल्यात. तोपर्यंत मी कुणाल अर्णव इथं थांबलोय. येईल आपली ट्रेन पाच दहा मिनिटामध्ये.
चला, खाली खाली खाली, चला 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 चला. हम्म. हम्म, चला.
आणि आपला पंचेचाळीस मिनिटाचा लोकल ट्रेनचा प्रवास झाला. त्याच्यानंतर आपला मेट्रोचा एक तासाचा प्रवास होता. असं म्हणजे कोलकात्याला जाण्या जाण्यासाठी आपल्या घरापासून आपल्याला दोन तास तर लागतातच. तर आम्हाला निघताना पण वेळ झाला, कारण फौजींना सकाळी ड्युटीला जायचं होतं. फौजी सकाळी ड्युटीला गेले होते. त्याच्यानंतर आले, जेवण वगैरे झालं आणि आपण दुपारी घरातून चाललो आहे. आणि म्हटलं आज गेलो तर ठीक, नाही तर परत एक आठवडा फौजींना टाईम नाही भेटणार. आणि आता इथं मेट्रोमध्ये आलो आहे. मेट्रोचे इथं फौजी आता तिकीट काढायला गेल्यात, तोपर्यंत मी आणि अर्णव इथं बसलो आहे, कारण अर्णवचा थोडा थोडा पाय दुखतोयच, तर म्हटलं जास्त पण तू नको उभा राहू, थोडा वेळ बस. आता फौजी तिकीट वगैरे घेऊन आल्यात. चला तर आता आपण तिकीट घेऊन जाऊया मेट्रो ट्रेनला. आणि मला वाटतं अर्णव आणि कुणालला पहिल्यांदाच मेट्रो ट्रेनचा प्रवास करतायत. मी आणि फौजींनी एकदा दिल्लीमध्ये मेट्रो ट्रेनचा प्रवा प्रवास केलता. ते दोघं ना खूप एक्सायटिंग होते मेट्रो ट्रेनमध्ये बसायला, कारण त्यांना वाटायचं मेट्रो ट्रेन कशी असेल काय. चला तर मग त्यांच्या त्यांना घेऊन जाऊया. आणि हे असं तिकीट नाही तर लावायचं आणि लगेच जावं लागतं, नाही तर ते बंद होतंय. तर चला आता आपण जाऊया. कुणालची बघा किती गडबड असते. कुणाल ना जास्तच गडबड करतो, मला त्याची पण लय भीती वाटते की पडेल वगैरे. अर्णव वगैरे पण आता इथं बस याच्यावरती बसलाय, छान निघालोय. चला आता जाऊया आपण मेट्रो ट्रेनचा प्रवास करूया. इथं पोहोचलो, इथं थोड्याच वेळात आपली ट्रेन येईल. आणि ही आपली ट्रेन आली होती. अर्णवचा अजून थोडा पाय दुखतोय ना, त्यामुळे त्याला म्हटलं हळूहळू चल. तर चला आता आपण जाऊया.
धरून उभा राहा, धरून उभा राहा.
आणि मेट्रो ट्रेनचा ना एक तासाचा प्रवास केला. त्याच्यानंतर आपण कोलकात्यामध्ये पोहोचलो होतो. आणि ट्रेनला ना खूप अशी गर्दी होती, आपल्याला सीट काय बसायला मिळाली नाही. थोडीफार जागा मिळाली, तिथं मी अर्णवला आणि कृणालला बसवलं. मी आणि फौजींनी उभा राहूनच प्रवास केला.
कारण संडे होता त्यामुळं भरपूर अशी गर्दी होती. चला तर आता आपण जाऊया. आपल्याला मंदिरामध्ये जायचं होतं, पण मंदिर ना संध्याकाळी पाच वाजता म्हणजे उघडतं, तर थोड्या वेळ आता आपल्याला मार्केटमध्ये इकडे तिकडंच फिरलं पाहिजे. आणि आता आम्हाला वाटतं साडेचार किंवा चार वाजले होते. तर फौजी म्हटले इथं मॉल आहे तिथं आपण जाऊया आणि मॉलमध्ये थोडंसं काही शॉपिंग वगैरे करायचे असेल तर करूया. तर इथं एका साईडला भाज्या वगैरे पण विकायला होत्या, फ्रूट वगैरे होतं. आणि हे आहे कलकत्ता सिटी. तर इथून ना ट्रम ट्रेन आहे ना ती पण जाते, पण आपल्याला काही बघायला मिळाली नाही कारण त्याचं टायमिंग वगैरे असेल. चला आता थोडंसं मॉलमध्ये वगैरे जाऊया. मॉलमध्ये गेल्यानंतर मी काही व्हिडिओ बनवलाच नाही कारण खूप अशी गर्दी होती. आणि मोबाईल मी फौजींच्याकडे दिला, फौजी एका साईडला मी एका साईडला असं होतं, त्यामुळं व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. चला तर आता आपण जाऊया. आणि संध्याकाळी आता आपल्याला मंदिरामध्ये जायचं होतं. मॉलमध्ये एकदा गेल्यानंतर माहिती आहे किती वेळ होतो. आणि असं झालं होतं की फौजी आणि अर्णव एका साईडला, मी आणि कृणाल एका साईडला. त्याच्यानंतर परत शॉपिंग करण्याच्या नादात भरपूर असा वेळ झाला, बाहेर अंधार पडला आणि साडेपाचपर्यंत इथं ना अंधार पडतोय, त्यामुळं अंधार लवकरच पडला होता. इथं आता आपण मंदिरामध्ये पोहोचलो होतो. काली माता मंदिर कलकत्त्यामधलं हे फेमस मंदिर आहे. आणि इथं आता आपल्याला मंदिरात जाण्यासाठी फूल, अगरबत्ती, कापूर, बाकी सिंदूर वगैरे घेतलं आणि प्रसाद वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आता आपण इथं घेतल्या होत्या. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि संध्याकाळी आपल्याला इथं मंदिरामध्ये ना आरती पण आता म्हणजे आरतीचं टायमिंग होतं, त्यामुळे आपण छान वाटत होतं आरतीच्या टायमिंगमध्ये पोहोचले, आरती पण मिळेल आपल्याला. आणि बघा हे आहे मंदिर, काली माता मंदिर, कोलकात्यातलं फेमस मंदिर आहे हे. तर गर्दी पण होती तशी, पण सकाळी जास्त असते गर्दी इथं, संध्याकाळी थोडी कमी आहे. कारण बंगालमधली ना जास्त लोकं संध्याकाळी देव म्हणजे देवाची पूजा वगैरे करत नाहीत, फक्त सकाळीच ते देवाची पूजा वगैरे करतात. त्यामुळे इथले म्हणजे लोकं वगैरे बोलले की संध्याकाळी थोडी कमीच गर्दी आहे इथं. तर छान होतं असं मंदिर. आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन घ्यायला आपल्याला जास्त वेळ लागला नाही, दहा पंधरा मिनिटामध्ये आपलं दर्शन झालं. आणि काली माता आहे ना, दर्शन आपलं खूप छान झालं होतं. आणि माता एकदम असं वाटतं की खरंच एक माता तिथं बसली आहे. दर्शन केल्यानंतर ना अंगामध्ये एक असा काटा आल्यासारखं झालं. तर खूप छान आपलं दर्शन झालं होतं. चला तर आता आपण बाहेर जाऊया. बाहेर गेल्यानंतर इथं शंकर भगवानजीचं पण मंदिर होतं. तर इथं पण आता आपण नमस्कार वगैरे करून घेऊया. आणि इथं राधाकृष्णाचं मंदिर, परत शंकर भगवानजीचं मंदिर, असे भरपूर छोटे मोठे इथं मंदिर आहेत आसपास. तर चला आता आपण सगळीकडे दर्शन वगैरे करून घेऊया.
अंधा मानुष के दिन ना, अंधा मानुष के साथ साथ भी अंधा मानुष।
आणि आमचं दर्शन वगैरे झालं. इथं आम्हाला साडेसहा वाजले होते. आता आपल्याला घरी जायचं आहे. चला तर. आणि मला ना पाण्याचा कलश घ्यायचा होता, माझ्याकडं हा कलश नाही. कधी पूजा वगैरे करायची असली ना तर बरं पडतं. तर बघूया. आणि आजकाल तांबे पितळ वगैरे खूपच महाग झाले. एवढ्या छोट्याशा कलशचे ने साडेतीनशे तीनशे सांगितले होते. मला थोडं महागच वाटत होतं. तर बघूया आता कसं काय. आणि इथं शंकर भगवानजीचं मंदिर आहे आपल्या आर्मी क्वार्टर्समध्ये आतमध्ये. तर कधी मंदिरात जायचं म्हटलं, पाणी वगैरे घेऊन जायचं, तर माझ्याकडे छोटासा कलश पण नव्हता. तर मी एक छान असा कलश पण खरेदी केला. चला आता आपल्याला घरी जायचं होतं, आपली ट्रेन होती. आता आपल्याला परत मेट्रोचा प्रवास करायचा होता, त्याच्यानंतर लोकलचा. तर आता ही संध्याकाळचं कलकत्त्यामधलं बघा वातावरण खूप छान वाटत होतं, सगळीकडे लाईट्स वगैरे. आणि <coughs> सॉरी <coughs> सॉरी आणि आता आपण आपण ना मेट्रो स्टेशनवरती पोहोचलो आहे. थोड्याच वेळात आपली ट्रेन वगैरे इथे येईल आणि आपण परत मेट्रो ट्रेनचा प्रवास करूया. ही कालीघाट म्हणून ह्या जागेचं नाव आहे, जिथं कालीमाताचं मंदिर आहे. ही ट्रेन आपल्याला आली होती, आपल्याला ह्याच्या ह्याच्यातून जायचं होतं. चला तर मग करा व्हिडिओ कंटिन्यू. आणि आपण मेट्रोचा प्रवास केला, त्याच्यानंतर लोकलचा प्रवास करायचा आहे. फौजी इथं तिकीट घेत आहेत आणि लोकलचा पण एक दीड ता एक तासाचा प्रवास करून आपण फायनली आता घरी पोहोचलो आहे. त्याच्यानंतर काही व्हिडिओ बनवला नाही मी.
आणि चला आता आम्ही ना घरी आलोय. आणि मी सकाळी जाताना थोडा जास्त स्वयंपाक बनवला होता आणि येताना थोडंसं समोसा वगैरे बाहेर खाल्ले, त्यामुळे जास्त काही भूक नाही. आपलं भात आणि भाजी शिल्लक आहे. तर चला म्हटलं आता सर्वांनी जेवण वगैरे करून घेऊया. आणि खूप म्हणजे खूप कंटाळा आलाय, कारण थोडंफार बाहेरून फिरून जरी आलं ना तरी पण खूप कंटाळा येतोय. त्यात तो ट्रेनचा वगैरे प्रवास, ट्रेनमध्ये पण भरपूर अशी गर्दी होती. आज संडे होता तरी पण ट्रेनला ना खूपच गर्दी होती. आम्हाला वाटलं संडे असल्यामुळं कामगार लोक वगैरे जास्त बाहेर नसतात, पण जे असे फिरायला वगैरे जाणार ते पण भरपूर असतात संडेलाच. तर खूप अशी गर्दी होती. आणि देवी माते पुढं ना दर्शन खूप छान झालं आपलं. संध्याकाळची आपली आरती असते ना सातची, ती पण आपल्याला आरती मिळाली. खूप छान वाटलं तिथं गेल्यानंतर.
चला आता उद्या अर्णव कुणालचे स्कूल आहेत, आता जेवण करतो, त्याच्यानंतर त्यांचे कपडे वगैरे प्रेस करायचे आहेत, बाकी छोटी मोठी कामं आहेत ती पण आवरून घेतो. सकाळपासून परत आपलं डेली रुटीन सुरू होणार आहे. आणि आता मी हळूहळू व्हिडिओ बनवायला सुरू करीन, कारण मला पण वाटतं आता बनवावं, खूप दिवस झालं. तर बघूया आता उद्यापासून कसं रुटीन आहे काय. चला मी इथं आता दूध गरम करायला ठेवलंय. कुणाल काय जेवण करणार नाही, त्यानं समोसा खाल्ला होता, बाकी मिठाई वगैरे, त्यामुळे तो म्हटला की मी फक्त दूधच पिऊन झोपेन. तर त्यासाठी दूध गरम करतोय, आमच्यासाठी भाजी भात वगैरे गरम करून घेतो. तर चला, तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.